नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला बघायला मिळणार आहे की नंदिनीकडून जीवा व काव्याच्या प्रेमाच्या शेवटच्या आठवणी जो मोल्ड असतो हाताचा तो खाली पडून फुटलेला असतो. त्यामुळे जीवा खूप बिथरतो आणि नंदिनी सुद्धा यामुळे घाबरते. आमच्या प्रेमाची शेवटची आठवण होती असं म्हणून जीवा नंदिनीला सुनावतो, खूप ओरडतो. त्यामुळे जीवा अजूनही त्याच्या जुन्या प्रेमातच अडकून आहे हे बघून नंदिनीला खूप त्रास होतो. तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती सुद्धा खूप अस्वस्थ होते. इकडे रात्री अभ्यास करत असलेल्या काव्यासाठी पार्थ हा कॉफी बनवत असतो. तेव्हा वसू आत्या ठरल्याप्रमाणे पार्थला फोन करून बोलण्यामध्ये गुंतवून ठेवतात आणि इकडे रम्या त्या कॉफीमध्ये जायफळ मिसळते जेणेकरून काव्याला झोप लागेल आणि तिचा अभ्यास होणार नाही. इकडे नंदिनी ही जीवा व काव्या तिच्या नात्याबद्दल विचार करत असते. तुटलेल्या या मोल्डकडे बघत नंदिनी विचार करू लागते की जीवाचं प्रेम जर एकतर्फी नव्हतं तर ते कधीच त्या दुःखातून बाहेर येऊ शकणार नाहीत आणि माझ्यासोबत कधीच ते खुश राहू शकणार नाहीत. असं असेल तर मला काय तो निर्णय घ्यावाच लागेल. तिकडे पार्थ हा काव्यासाठी कॉफी घेऊन जातो. रम्याने जायफळ टाकलेली कॉफी काव्या पिऊ लागते. तर एकीकडे काव्या जुनं सगळं विसरून तिच्या देहाच्या दिशेने वाटचाल करत असते व पार्थ सुद्धा तिला या गोष्टीमध्ये सपोर्ट करताना दिसत आहे. तर दुसरीकडे आता नंदिनी व जीवा यांच्या नात्यामध्ये पुन्हा एकदा दुरावा आलेला आहे. त्यांच्या नात्यामध्ये उतार चढाव चाललेलेच आहे. त्यांच्या नात्याचे भवितव्य काय असणार आणि नंदिनी काय निर्णय घेणार हे बघणं खूप महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की नंदिनीने आता काय निर्णय घ्यावा ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.